छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोणार सरोवर हे जागतिक कीर्तीचं आणि भूगर्भीय दृष्ट्या अनोखं ठरणारं लोणार सरोवर सरोवर सध्या गंभीर संकटाच्या सावटाखाली आहे. मागील काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सरोवराचा जलस्तर मोठ्या प्रमाणात वाढलाय. या वाढलेल्या पाण्यामुळे सरोवर परिसरातील अनेक ऐतिहासिक मंदिरे पाण्याखाली गेली असून येणाऱ्या नवरात्रोत्सवावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. सरोवराच्या किनारी आणि आसपास असलेली तब्बल बारा प्राचीन मंदिरे, जे हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे उत्कृष्ट उदाहरणं मानली जात आहेत, सध्या पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. या मंदिरामध्ये अनेक शतकांचा इतिहास दडलेला असून पुरातत्वीय दृष्टिकोनातून त्यांना अनमोल ठेवा मानलं जात आहे. विशेष चिंता व्यक्त केली जाते की ती कमळजा माता मंदिराबाबत. हे मंदिर सरोवराच्या आतील काठावर असून नवरात्रोत्सवात हजारो भाविकांचं श्रद्धास्थान ठरतं. मात्र सध्या पाणी थेट मंदिराच्या ओढापर्यंत पोहोचलं असून जर पावसाचा जोर असाच सुरू राहिला तर नवरात्रात भाविकांना दर्शन घेणं अवघड होईल. मंदिरे पाण्याखाली गेल्यामुळे फक्त धार्मिक भावनांनाच धक्का बसला नाहीये, तर इतिहास आणि वारसा जपणाऱ्या अभ्यासकांमध्येही तीव्र चिंता व्यक्त होते. मंदिराच्या भिंतींवरील शिल्पकला, लेख आणि रचनात्मक घटक जलाशयाच्या पाण्यामुळे कायमस्वरूपी नुकसान होण्याचा धोका आहे. सध्या या परिस्थितीवर मात करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून कोणती ठोस पावलं उचलली जात आहेत हे स्पष्ट झालं नाहीये. मात्र परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पुरातत्व प्रेमींनी केली आहे. मंदिरे सुरक्षित करण्यासाठी तातडीने पंप लावून पाणी कमी करणार का? नवरात्रात भाविकांची गर्दी लक्षात घेता पर्यायी व्यवस्था करण्यात येणार का? पुरातत्व विभाग या मंदिरांच्या रक्षणासाठी पुढे येणार का? लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी ही एक भौगोलिक घटना असली तरी त्याचा परिणाम धार्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही गंभीर आहेत. येणाऱ्या नवरात्र महोत्सवात ही स्थिती अधिक चिकट होण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनानं वेळीच उपाययोजना करणं आवश्यक आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.